आज आपण पाहणार आहोत इंग्रजी शब्द व त्यांचे अर्थ. FRONT front म्हणजे समोर. TEACH teach म्हणजे शिकवणे. NUMERAL numeral म्हणजे अंक किंवा आकडा. FAMILY family म्हणजे परिवार. QUESTION question म्हणजे प्रश्न. COMPLETE complete म्हणजे पूर्ण. AREA area म्हणजे क्षेत्र. ROCK rock म्हणजे खडक. STAY stay म्हणजे राहणे. EVER ever म्हणजे कधीही किंवा नेहमी. ORDER order म्हणजे आदेश. PROBLEM problem म्हणजे समस्या. TOLD told म्हणजे सांगितले. KNOW know म्हणजे माहीत असणे. PASS pass म्हणजे उत्तीर्ण. WHOLE whole म्हणजे संपूर्ण. CLASS class म्हणजे वर्ग. FIRE fire म्हणजे आग. HALF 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 म्हणजे अर्धा. COMMON common म्हणजे सामान्य. NOTHING nothing म्हणजे काहीही नाही. POSSIBLE possible म्हणजे शक्य. FULL full म्हणजे पूर्ण. DECIDE decide म्हणजे ठरवणे. SOUTH south म्हणजे दक्षिण. SURFACE surface म्हणजे पृष्ठभाग. MOON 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 म्हणजे चंद्र. FINE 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 म्हणजे ठीक. KING king म्हणजे राजा. DOOR door म्हणजे दरवाजा. SYSTEM system म्हणजे पद्धती किंवा प्रणाली. GOLD gold म्हणजे सोने. SHAPE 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 म्हणजे आकार. LANGUAGE language म्हणजे भाषा. LAUGH laugh म्हणजे हसणे. THOUSAND thousand म्हणजे हजार. CHECK check म्हणजे तपासणे. GAME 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 म्हणजे खेळ.
MISS miss म्हणजे चुकणे. DRY dry, dry म्हणजे कोरडे. YES yes म्हणजे हो किंवा होय. DISTANCE distance म्हणजे अंतर. EAST east म्हणजे पूर्व. PAINT paint म्हणजे रंग. UNIT unit, unit म्हणजे एकक. POWER power म्हणजे शक्ती. RED red म्हणजे लाल. SNOW snow म्हणजे बर्फ. FLY fly म्हणजे उडणे. PULL pull म्हणजे ओढणे किंवा खेचणे. CRY cry म्हणजे रडणे. MACHINE machine म्हणजे यंत्र. NOTE note म्हणजे टिप्पणी. PLAN plan, plan म्हणजे योजना. REST rest म्हणजे विश्रांती. CORRECT correct म्हणजे बरोबर किंवा योग्य. CATCH catch म्हणजे पकडणे. AGAINST against म्हणजे विरुद्ध. DONE done म्हणजे केले. BEAUTY beauty म्हणजे सौंदर्य. DRIVE drive म्हणजे चालवणे. FINAL final म्हणजे अंतिम. GREEN green म्हणजे हिरवा. DEVELOP develop म्हणजे विकसित. OCEAN ocean म्हणजे महासागर. WARM warm म्हणजे गरम किंवा उबदार. LISTEN listen म्हणजे ऐकणे.
अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक व्हिडिओंसाठी आमचे KM video subscribe करा. धन्यवाद.